अकोला जिल्ह्यातील व मूर्तिजापूर तालुक्यातील ढगफुटी पावसामुळे शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसान झाल्यानं अतिवृष्टीमुळे नदी नाले तुडुंब भरून गेले. संपूर्ण शेती पीक खरडून गेले. नैसर्गिक आपत्तीमुळे निराश झालेले खरब ढोरे येथील शेतकरी ज्ञानेश्वर राजेंद्र ज्ञानेश्वरराव ढोरे वयवर्ष एकावन्न या शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. खरब ढोरे या भागात रविवारी ढगफुटी पाऊस पडल्यानं या भागातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मूर्तिजापूर तालुक्यात शेतकरी आत्महत्या करण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. एकाकडे शासनानं सातबारा कोरा करू असं आश्वासन देखील दिलं होतं, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना न्याय मिळाले नाही. तर दुसरीकडे पुन्हा नैसर्गिक संकट समोर आल्यानं खरब ढोरे येथील शेतकरी राजेंद्र ढोरे यांच्याकडे सात एकर शेत असून संपूर्ण शेती खरडून गेल्यानं नुकसान पाहून आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झाले. राजेंद्र ढोरे यांच्या मृत्यूमुळे सर्वत्र गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. कुटुंबाचा प्रमुख असून कुटुंबाचा आधारवड गमावल्यानं त्यांचं सांसारिक संकट अधिक वाढलंय. नैसर्गिक आपत्ती आणि कर्जबाजारीमुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांचा उपजीविकेचा प्रश्न गंभीर बनलाय. India news R seven मुख्य संपादक Anwar Khan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.